नमस्कार, मी अक्षदा, Maharashtra express टीव्ही न्यूज मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्वाच्या ठळक घडामोडी. कोळसेवाडी पोलिसांनी उघडकीस आणले मोटरसायकल चोरीचे गुन्हे. बारा मे दोन हजार पंचवीस रोजी कोळसेवाडी पोलीस स्टेशनमध्ये ऍक्टिवा स्कूटर चोरीचा गुन्हा दाखल होता. वरिष्ठ पोलीस निरीक्षक गणेश नायदे यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शोध पथकाचे अधिकारी व अंमलदार यांना मिळालेल्या गोपनीय बातमीवरून
आंबिवली कल्याण येथून गुन्ह्यातील आरोपी करण गायकवाड, वय वर्ष बावीस, यास गुन्ह्यात चोरी केलेल्या चाळीस हजार रुपये किमतीची लाल रंगाच्या स्कूटीसह ताब्यात घेतले असून त्याने हा गुन्हा केल्याची कबुली देऊन त्याला विश्वासात घेऊन अधिक विचारपूस केली असता त्याने विष्णुनगर पोलीस स्टेशन, डोंबिवली पश्चिम हद्दीतून दोन मोटारसायकल चोरी केल्याची कबुली दिली असून अधिक तपास सुरू आहे. ही कामगिरी पोलीस उपायुक्त अतुल झेंडे, पोलीस आयुक्त कल्याणजी घेटे, कोळसेवाडी पोलीस स्टेशन वरिष्ठ पोलीस निरीक्षक गणेश न्हायदे यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शोध पथकाचे सहपोलीस निरीक्षक दर्शन पाटील, पोलीस हवालदार राजेश कापडी, भागवत सौदाणे, मिलिंद बोरसे, शांताराम सांगळे, भगवान सांगळे, पोलीस शिपाई दिलीप सोनावळे यांनी केली आहे.
तर या होत्या शहरातील महत्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्यासोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.